कर्मचाऱ्यावर दबाव टाकून नाही ते कामं करून घ्यायला लागले. त्यांचा अधिकारी सुद्धा त्याला भेटायला सुद्धा आला नाही. अशा अधिकाऱ्यावर थू आहे थू.
का सिर्फ पतंग उड़ेगा बस. बीड शहर के अंदर बाइक कोई नहीं है, ना संदीप भैया है, ना योगेश है, ना कोई है.
सगळ्यात जास्त खड्डे आहेत आणि महिना महिना नाली.
म्हणजे क्षीरसागर आणि क्षीरसागर म्हणजे बीडच होतं ना. कुणी नवीन माणूस जर आला, त्याच्या हातात सत्ता आली तर बघू काय होतं. आता लोक म्हणतात विकास नाही, विकास.
एवढंच आहे, ते राज्यकर्त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबा तुम्ही मत मागण्याऐवजी पहिले विकासाकडे लक्ष द्या, नंतर जे आहे तर ते मत मागायला तुम्हाला बी चांगलं वाटतं आणि मत द्यायला आम्हाला बी चांगलं वाटतं.
आगामी निवडणुकांचं बिगुल वाजला असून नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 ठिकाणी निवडणुका होतात. त्यापैकी महत्वाची म्हणजे बीडची नगर परिषद. क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून बीडकडे पाहिलं जातं. मात्र गतवेळेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये MIM ने देखील चांगली बाजू या ठिकाणी भक्कमपणे मांडली होती किंवा तसं पाहायला मिळालं होतं. नक्कीच आता या वेळेची निवडणूक जी आहे त्या स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर आणि त्यांचे चुलत बंधू असलेले योगेश क्षीरसागर यांच्यामध्ये होऊ घातलेली आहे. मात्र याच्यामध्ये आणखी काही घडामोडी घडणार आहेत. मात्र माझ्यासोबतले नागरिक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, नागरिकांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेण्याचं काम करणार आहे. सर, काय सांगाल, एकंदरीत पाहिलं तर ही निवडणूक कशा पद्धतीनं घेतली जाईल किंवा या निवडणुकीमध्ये काय मुद्दे असणार आहेत? कारण क्षीरसागरांचं बालेकिल्ला म्हणून बीडकडे पाहिलं जातं.
क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून पाहिला जातो हे मान्य आहे, पण त्याच्या आधारे हा आज सध्याचं वातावरण असं आहे की विकास आणि कास्ट रिझन असल्यामुळे शहरात आता मतदान डिवाइड झालेलं आहे आणि जरांगे पाटलामुळे थोडं वेगळं इफेक्ट पडण्याचे चान्सेस बरेच आहेत. आणि आता बीड शहरात नगरपालिकेला नाही म्हणलं तरी एसीला नगराध्यक्ष सुटल्यामुळं आता फक्त आणि फक्त एसीचाच कॅन्डिडेट असणार आणि त्यातली त्यात इफेक्ट असा राहील की बीड शहरातून एक चांगला चेहरा आणि नवीन उमेद म्हणून शेख मुजीब यांच्याकडे पाहिला जातोय. हा कॅन्डिडेट आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे पाहिला जातो. आता विषय हा आहे की योगेश भैया हा कोणाला उभा करतील हा त्यांच्या विरुद्ध आहे आणि संदीप भैया क्षीरसागर हे ते त्यांच्या गटात कोणाला उभा करतील, हे दोन्ही पण फाईट.
कोण
आणि जर तिसरी आघाडी झाली बीड शहरात, समजा होणार तर नाहीये आता कारण तो विषय संपलेला आहे, पण जर झाली तर शेख मुजीब यांच्याकडे नव्या उमेदीने पाहिलं जाऊ शकतो.
कोणाला काय पारडं कोणाचं जड आहे, संदीप क्षीरसागर का योगेश क्षीरसागर?
सध्या तर आणखीन त्यांनी त्यांच्या दोघांनी नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट चेहरे अजून डिक्लेअर केले नसल्यामुळे ते अजून काही सांगू शकत नाही.
काय पेंडिंग मुद्दे काय? गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये काही आश्वासन दिले होते, जाहीरनामा केला होता, अनेक कार्यकाळ भारत भूषण नगराध्यक्ष झालेले आहेत, कामावर खुश आहेत का त्यांच्या?
कामाला खुश आहेत लोक, त्यात विषय नाहीये. कामात भरपूर प्रमाणात कामं झालेले, रोड रस्ते असे बरेच झालेले, त्यात काही विषय नाहीये. पण आता एसी ला सुटल्यामुळे आता तो एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
क्या कहेंगे इस बार की निवडणूक इलेक्शन कैसा होगी?
इस बार की निवडणूक के अंदर नगर अध्यक्ष पद के वास्ते जो है तो शेख मुजीब साहब का नाम आ रहा सामने, और जो है तो जनता उनके जो है ना पत्रकार भी है और जनता लाइक भी करती है उनको।
पार्टी कौन सी है पार्टी?
पार्टी का तो अभी उनका डिसाइड नहीं है, पार्टी का तो अभी किसी का डिसाइड नहीं है उम्मीदवार का, मगर मुजीब भाई के चांसेस ऐसा लग रहे जरा उनका जरा क्रेज है मार्केट।
क्या यहाँ बीड शहर के कुछ प्रॉब्लम है, काम है, कुछ क्या है इधर का परिस्थिति काय है?
कर्मचारी मेला आमच्या इथे एक नगरपालिकेची काय सगळी कंडिशन बेकार करून ठेवली. नाविलाजानी बीड नगरपालिकेच्या बीड आपल्या बिल्डिंग मध्ये नाविलाजानी 8:30 वाजता त्याला फाशी घ्यायची वेळ आली. ते अधिकारी लोक कर्मचाऱ्यावर दबाव टाकून नाही ते काम करून घ्यायला लागलेत. आज त्याचे छोटे छोटे दोन लेकरं आहेत, आज ते मयत माणूस आहे, कोणता अधिकारी सुद्धा त्याला भेटायला सुद्धा आला नाही. अशा अधिकाऱ्यावर थू आहे थू.
काय कशामुळे करावं, काय कशामुळे, काय परिस्थिती?
वसुली विभागाला काम होता, निवडणूक विभागाचे त्याचे काम सोपवले, त्याच्यावर काम थोडे दबावाचे टाकले गेले. आज नाविलाजानी त्यांनी बऱ्याच जणांना सांगत गेला की आमचे मित्र म्हणा, नगरसेवक म्हणा की असं दबाव आहे, हे असं प्रेशर आहे, पण नाविलाजानी अधिकाऱ्याच्या पुढे जाता येत नाही.
काय इथलं गणित कसं बघताय? कारण आज एका कर्मचाऱ्याला फाशी घ्यायची वेळ आलेली आहे, आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, कशामुळे घडतंय, कशामुळे घडतंय?
अहो, 3 जणांनी घेतली. वसुली विभागातले लोक आहेत ना, पैसा वापर करून घेतात.
काय काय बीडचं चित्र काय आहे?
पुढचं चित्र काय, नगराध्यक्ष पदासाठी मुजीबभाईचं नाव चर्चेत आहे आणि आमची पण इच्छा आहे की त्यांना भेटावं. हा, आणि बाकीचे जे नगरसेवक साठी जे उमेदवार आहे तर
पण काय क्षीरसागरांचं वातावरण काय आहे इथं?
आता क्षीरसागरांचं वातावरण योगेश भैयाचं आहे समजा थोडं चांगलं, आणि त्यांनी समजा युवा पिढीला जे कुणी हे दिले, तिकीट दिले, तर आमचं मत आहे की युवा पिढीला आता नगर परिषद ते जुने वयस्कर माणसं थांबायला पाहिजे. यंग जनरेशन युवा पिढीला नगरपालिकेत जनतांनी संधी द्यायला पाहिजे, कारण की यंग जनरेशनच समजू शकते की विकास काय करायचं, हे काय करायचं. आता जे जुनं माणसं आहेत ते त्यांनी स्वतःहून ते थांबायला पाहिजे आणि नवी जन
पाहायला गेलं तर क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर बीडची निवडणूक पाहायला मिळते. भारत भूषण क्षीरसागर अनेक काळापासून नगराध्यक्ष होते, किंवा दुसरीकडे पाहायला गेलं तर योगेश क्षीरसागर पुढे आले, तिकडे दुसरीकडे पाहायला गेलं तर संदीप क्षीरसागर आमदार आहेत. कशी निवडणूक, कोणाचं पारडं जड जाईल?
आता पारडं समजा जे युवाला तिकीट देतील, योगेश भैया असो किंवा संदीप भैया असो, जे कुणी युवाला हे देते तिकीट त्यांचं पारडं जड राहील. आणि नगर अध्यक्ष पदासाठी मुजीब भाई जे सिटीजनचे संपादक आहे, ते पक्ष कोणता पण असू द्या त्यांना, आम्ही त्यांच्या मागं उभा आहे नगराध्यक्ष पदासाठी मुजीब भाई सिटीजन.
कुणा कोण काय काय वातावरण आहे बीडमधलं? बरं, काम पहिले काम झाले आता बोल. काय बीडमध्ये काय काम झाले का सगळे? कारण नाले असतील, रस्ते असतील, पडलेले असतील, काय
कामं झाले, कुठं जागा झाले, कुठं नाही झाले.
और क्या बोले, क्या माहौल है बीड में, क्या माहौल है?
बीड़ में एकदम अच्छा माहौल है और इस बार सिर्फ बीड़ शहर में सिर्फ पतंग उड़ने वाली है, कोई नहीं। जो अपने हम देखे 30 सालों से सत्ता में है सब लोग, पर कुछ भी बीड़ का विकास कहीं हुआ नहीं है। सब तरफ देखो वही खड्डे है, नालियाँ है, खराब है। जब तक हमने क्षीरसागर परिवार 30 साल चुन कर दिया है, वो जो कहते हैं कि हमने विकास किया, मेरे साथ आप चलो कि मोमिनपुरा में चलो, तेलगांव नाके पे चलो, कुछ विकास बीड़ का नहीं हुआ है। ये क्षीरसागर परिवार हम मुक्त बहुत हो चुके हैं और इस बार हम मुक्त होने वाले हैं।
कौन कौन सा पर्याय, कौन सा तुम्हारे पास?
हमारे पास बहुत पर्याय, मुजीब भाई सिटीजन बोल के है, हमारे MIM के उम्मीदवार भी है, अच्छे तगड़े उम्मीदवार है, जो कि बीड़ शहर का अच्छा माहौल हो सकता है।
MIM ने अगली बार जो पिछले बार जो किया था अच्छा किया था, उम्मीदवार चुन के आए, लेकिन पार्टी में बांट गए.
नहीं, पार्टी में कोई बदला नहीं, कोई पार्टी में कोई चेंज नहीं हुआ है। जो पहले भी ऐसे कोई बिका नहीं है, सिर्फ वो उन कुछ काम उनके नहीं होते इसलिए उनके पास गए थे वो।
पाठिंबा दिए त्यांनी.
अब इस बार अच्छी लहर है, MIM का सिर्फ पतंग उड़ेगा बस। बीड़ शहर के अंदर बाइक कोई नहीं है, ना संदीप भैया है, ना योगेश है, ना कोई है।
माहौल लेकिन बीड शहर में कैसे काम चल रहे हैं? नाले असतील किंवा इतर काही कामं असतील, काय काय परिस्थिती बीडमध्ये?
बीडमध्ये जी एवढी घाण परिस्थिती आहे, बीडमध्ये तुम्ही कुठेही जा, कुठेही नाली नाही, रोड नाही, स्वच्छता नाही, आरोग्य नाही, काही नाही.
क्षीरसागर तर म्हणतात आम्ही बीडचा विकास केलाय.
काहीच विकास नाही केला. त्यांना म्हणा कुठे विकास केला मला दाखवा. बीडमध्ये तुम्ही कुठे विकास केला दाखवा ना मला. तुम्ही मुंबईत येऊन बघा ना विकास काय केलाय तुम्ही. फक्त तुम्ही म्हणताय का मी विकास केलाय, काय विकास केलाय? एवढा मोठा निधी तुम्ही आणला होता नगरपालिकेत, कुठं घातला आम्हाला दाखवा ना आम्हाला.
हे निधी का जे आणलेला निधी ते वापरलाच नाही.
तुम्ही कुठे घातला आम्हाला गावा, तुम्ही सांगा आम्हाला कुठे तुम्ही घातला नाही निधी. बीडमध्ये कुठे विकास नाही ना, काहीच विकास नाही, 0% विकास आहे.
सगळे रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत.
खड्डे खड्डे आहेत.
हा, पैसा कुठे गेला सगळा? काय नाही, आपले शिवाजी पुतळ्याच्या अलीकडचे खड्डे आहेत, ते एक रोड चांगला पाहिजे. पुन्हा आपल्या इकडचा या दवाखान्या साईडचा रोड.
अहो, 2016 मध्ये जे बजेट आलेलं आहे जनतेचं किंवा दलित वस्ती फंडातलं, हे आणखीन पैसे वापरले नव्हते. आत्ताशी जनतेला जाग आली, इलेक्शन लागायला लागलं, त्या टायमाला रोडचे नाल्याचे कामं हाती धरले.
आगामी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या. बीडमधली नगर परिषद पाहायला गेलं तर क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून बीडकडे पाहिलं जातंय. नक्कीच यावेळेस काय होईल आणि खरोखरच लोकांचे कामं होतात का इथं?
बघा, इथं काम काहीच होत नाही, सगळं गोंधळ कारोबार आहे, काही नाही. विकासाच्या नावावर तुम्ही ह्या कारंजा रोडवर जा, खड्डेच खड्डेत आहे. हा शहराचा मुख्य रस्ता असून सुद्धा याच रस्त्यावर सगळ्यात जास्त खड्डे आहेत. आणि महिना महिना नाली इथं जे आहे तर आधी अंडरग्राऊंड ड्रेनेजचा सिस्टम केलता, ते कुठं गेला ड्रेनेज, कुठं गेला आजपर्यंत माहीत नाही. ते ड्रेनेज आहे कुठं, त्यात सोडलं का नाही. आणि हे जे ओपन नाले आहेत, हे ओपन नाल्यात 2-2, 4-4, 6-6 महिने काढायला कोणी येत नाही.
आणि नगरपालिकेतील जेवढं काम आहे सगळं जे आहे तर उशिराच होतात, काही काम वेळेवर होत नाही.
क्षीरसागर म्हणतात विकास केलाय आम्ही, क्षीरसागर म्हणतात विकास केलाय.
नाही, ते क्षीरसागरांबद्दल आता नेमकं आम्ही कुणाबद्दल सांगू शकत नाही, कोणी केलं काय नाही केलं, पण वस्तुस्थिती अशी आहे, मागच्या 3 वर्षापासून तर बीडमध्ये काहीच काम झालं नाही.
सत्ता त्यांच्याकडे होती ना, सत्ता. काय काय आता इथं काय वातावरण काय बीडमधलं वातावरण काय आता? कारण उद्या परवा दिवशीपासून फॉर्म भरायला चालू होणार आहे.
आता बघा, वातावरणचं कसं आहे, सगळ्यांच्या मनात जेवढं असतं ते असतं. माझ्या मनात जे आहे मी ते करेल, लोकांचं नेमकं सांगता येत नाही.
काय कौल कौल कोणाकडे जनतेचं? काय असं चर्चा काय
आता कौल असा आहे, वाटत असं आहे की सत्ताधाऱ्यांसोबत असते, पण नेमकं लोकांचं सांगता येत नाही.
काय माहोल काय आहे? आता नगर निवडणूक आली, तुमचे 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 फक्त प्रश्न सांगा किंवा तुमचे हे प्रश्न आहेत, नाल्याचे प्रश्न आहेत, काय
बदल होणार आहे. विकास झाला नाही बीडमध्ये आतापर्यंत. आता लोकांना बदल पाहिजे, काहीतरी विकास म्हणून बघून लोक देणार आहेत निवडून.
कोण करू शकतो विकास बीडचा?
तर नवीन कोणीतरी चेहरा
काय तुमच्याकडे असं ना कोण नाव
जे आता बघू, अजून कोणी उभा नाही टाकले, ज्यावेळेस दिसन तेव्हा आता काहीतरी जुनं बघू, जुनं सोडून नवीन बघावं लागेल.
क्षीरसागर, भारत क्षीरसागर नगराध्यक्ष.
आतापर्यंत बीड म्हणजे क्षीरसागर आणि क्षीरसागर म्हणजे बीडच होतं ना. कुणी नवीन माणूस जर आला, त्याच्या हातात सत्ता आली तर बघू काय होतं. आता लोक म्हणतात विकास नाही, विकास नाही, तर मग आता सत्ता तर तिकडे.
कोण पर्याय कोण होईल पर्याय
आता नवीन माणूस अजून काही सांगता येत नाही तसं नवीन.
नवीन ते येईल त्यांना. आता प्रत्येक जण नवीन येणार आहे, कारण जागाच अनुसूचित सुटलेली.
हा, तर त्यापैकी जे काम करू शकते, जे सत्ताधारी आहेत, त्याच्यात आहे तळमळ अशी.
बोला तुम्ही.
बोला, काय बीड मधली काय परिस्थिती
बीडमध्ये लई घाण परिस्थिती सध्या चालू आहे, कारण की बीडमध्ये काहीच विकास झालेला नाही. एवढा आमच्या योगेश भैयाने एवढा मोठा निधी आणला होता, पण ते निधीचा कुठं वापर केला ते आता पण कुणालाही माहीत पडला नाही. तरी बीड शहरामध्ये कुठेही विकास झालेला नाही. या संदीप भैयानी सुद्धा काही विकास केलेला नाही. आम्हाला नवीन चेहऱ्याची आवश्यकता आहे.
आहे? इथला माहोल काय आहे? जनतेचे काम होतात का? काय प्रश्न आहेत?
आमचं काम मी 2002 पासून तिथं राहतो. आतापर्यंत तिथं नाली नाही, तिथं रोड नाही. एक बाईची मौत झाली होती, काय एका बाईची मौत झाली होती, त्याच्यावर पोते घालून असा घेऊन गेले त्याला. तिथं रिक्षा जात नाही, गाडी जात नाही, असं इतका चिखल असतो, इतका घुटण्याबरोबर. तुम्ही चला आता तुम्हाला दाखवतो का फोटो टाकायचं तिथले आता. आता सध्या बीडची परिस्थिती काय, ते कामगार जे करणार ते ते येणार, त्याला सांगून आम्ही तुम्ही काम करतात आम्ही तुम्हाला मतदान करू, नाही तर नाही करणार, आमच्या घरी येऊ बी नका असं सांगणार.
काय इथली परिस्थिती काय, बीडची परिस्थिती काय आता?
आता 2002 पासून किती वर्ष झाले सांगा ना तुम्ही, किती मेंबर आले तिथं मोमीनपुरेमध्ये, ते मोहम्मद कॉलनीमध्ये आतमध्ये किती मेंबर आले, मुजीब होते, हे होते, कुणी काय केलं नाही आमच्या घरापाशी. मग
कोण आहे पर्याय, कोण आहे आता?
पर्याय कोण आहे आता बघू आता तिथं त्याला धरून सांगू, तेव्हा तू काम करतो तर तुम्हाला देऊ, नाही तर
क्षीरसागरांकडे कसं बघता? कारण क्षीरसागर संदीप असतील किंवा योगेश क्षीरसागर असतील,
ते तसं कसं नाही, जे काम करण त्यांच्याला मतदान करू, ते कोणी बी असू. मग काय मी सांगतो काय तुम्हाला, 2002 पासून आतापर्यंत तुम्हाला आता माझ्या बरोबर चला, तुम्हाला दाखवतो.
आजपर्यंत काम झालं नाही का? नगर अध्यक्ष भारत भूषण क्षीरसागर होते, पण त्यांच्याकडून कामं झाले नाही का?
कोणी आतापर्यंत नगर कोणी बी नगरात आला तर कुणीच केलं नाही तिथपर्यंत, आतापर्यंत तिथं झालेच नाही.
काम झाले नाही.
मी तुम्हाला चला आता दाखवतो.
काय या तरुण नवतरुणांना कामं मिळाली पाहिजे. आता इथली बीडची परिस्थिती काय आहे सध्याची,
मुळात मला काय वाटतं माहिती आहे का, की आजचा हा जो काही मताधिकार आहे आणि जो मतदाता आहे हा हुशार आहे, प्रगल्भ आहे, त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करावं, विकासाच्या मुद्द्यावर मतं द्यावी. आणि योगेश क्षीरसागर असेल किंवा संदीप क्षीरसागर असेल, हा जो विषय राजकारणाचा असेल, परंतु या बीडच्या वर्तुळामध्ये ज्या प्रकारे विकास झालेला आहे का, त्या विकासावर जर मत झाली तर मला वाटतं की होईल. आणि आता प्रगल्भतावधी मतदार आहे, जाती धर्मावर जे मतदान होतंय, जाती धर्मावर जे करू पाहताय, हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. इथल्या नव तरुण युवकांनी समोर आलं पाहिजे. आणि हे जर नव तरुण युवक समोर जर आले तर मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावर राजकारण व्हायला हवं. हे राजकारण धर्म किंवा जात किंवा पंथ यावर नसायला हवं.
कसं बघता? कारण बीडमधली निवडणूक पाहायला गेलं तर जातीपातीच्या मुद्द्यावर होती, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झालेली बघायला पण मिळत नाही आम्हाला.
नाही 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 मुळात बीड काय माहिती आहे का, बीडला इथल्या मीडिया ट्रायलवाल्यांनी बिहार केलंय, परंतु आमचा राजकारण असेल किंवा आमचा मतदार असेल तो जातीपातीच्या कधी देत नाही. आम्ही संग्राम देशमुखला हाणून पाडलंय, सलोख्याच्या परिषदेने आम्ही त्याला हाणून पाडलं आणि आम्ही सांगितलं की आम्ही सगळे सलोखाधारी आहोत. आमचा इथला युवक हा मतदार हा विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार, हा कुठल्याही जाती धर्मावर करणार नाही. आणि तो युवक जो जाती धर्माच्या करेल तो आपली जो काही भविष्य आहे तो अंधारात असेल.
काय बीडचं वातावरण बघितलं तर क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर पाहायला मिळते. कधी योगेश क्षीरसागर, कधी संदीप क्षीरसागर, तर कधी जयदत्त क्षीरसागर. यावेळेची निवडणूक कशी असणार आहे?
मला एक वाक्य जर सांगायचं झालं तर जयदत्तांना ज्याच्या पारड्यात असतील त्याचा जे पारडा असेल तो जड असेल, परंतु सध्या तरी कोणाची घडी बसलेली नाही आणि बसणार आहे का ही काही स्थिती मला तरी वाटतं की अजून क्लिअर नाही आहे.
मामा, तुम्ही जाणकार आहात, तुमचं उपयोग आहे, कसं बघता, काय तुमचा राजकीय अनुभव काय असणार आहे तुमचा?
राजकीय अनुभव आपल्याला जास्त नाही, पण नगर परिषद ड्युटी केली मी. ड्युटी केल्याच्या नंतर काय आम्हाला टायमाला पगारही भेटत नव्हता, काहीच नव्हतं. आता पेन्शन भेटत नाही टायमाला बी.
काय होईल यावेळेस, काय होईल?
माझं 68.
कसे बघताय निवडणुकीकडे? कारण लोकांचे काम होतात का, जनतेचे काम होतात का? तुमचा प्रश्न काय सर्वसामान्यांचे?
सर्वसामान्याचे काय, पूर्ण बीड जिल्ह्याचाच विकास अर्धवट पडलेला आहे. ते एवढंच आहे, ते राज्यकर्त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबा तुम्ही मत मागण्याऐवजी पहिले विकासाकडे लक्ष द्या, नंतर जे आहे तर ते मत मागायला तुम्हाला बी चांगलं वाटतं आणि मत द्यायला आम्हाला बी चांगलं वाटतं.
शहराचा काय विकास न करता नुसतं जे गाजे वाजे करायचे, डिजिटल बोर्ड बनवायचे, मोठमोठे कार्नर सभा घ्यायची, याच्यात काही काही अर्थ नाही.
काय बीडमधली परिस्थिती काय होईल वाटतं? बीडमध्ये तुम्हाला काय होईल वाटतं यावेळेस?
बीडमधली काय अहो, पहा ना तुम्ही आता ते हे रोड जे त्यांच्या पालिकेच्या समोरचाच रोड, बीएमसी ऑफिस म्हणती हे आमच्या ताब्यात नाही, नगरपालिका म्हणती आमच्या ताब्यात नाही, तिथं खड्डेच खड्डे आहे. पावसाळ्यात पाणी तिथं साचतो, पाणी साचल्यामुळे टू व्हीलरवाले, थ्री व्हीलरवाले, ऑटो ते अडकून पडते तिथं. तर पहिले त्यांच्यात एकच जी अडचण त्यांची आहे, लोकांची आहे, त्यांना ती अडचण कळायला पाहिजे.
मामा, यावेळेस बघतोय प्रत्येक वेळेस बोललं जातं, मात्र क्षीरसागरच दरवेळेस येतात. मग आता क्षीरसागर आता तुमच्या जर नाराज आहेत का?
आता नाराजगीचं काय नाही हो, येण्याचं काय आहे, आता काही लोकांना ज्ञान असतो, काही लोक अज्ञानी असते, त्याच्यामुळे ते मागामोरं होत असतं. पण मला एवढंच सांगायचं की बाबा कुणी या, पण आधी शहराचा विकास करा आणि नंतर तुम्ही खुर्चीवर जाऊन बसा रुबाबकी.
बीडमधली सध्याची परिस्थिती बघितलं गेलं आणि इथलं राजकारण पाहायला गेलं तर संदीप क्षीरसागर विरुद्ध योगेश क्षीरसागर आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर या ठिकाणी या निवडणुकीमध्ये अनेक कार्यकाळानंतर या निवडणुका होतात, मात्र या वेळेची निवडणूक थोडी आगळी वेगळी असणार आहे, कारण आम्हाला नवीन चेहरा हवा आहे असं इथल्या मतदारांचं म्हणणं आहे किंवा सांगणं आहे. मी आणखी काही लोकांसोबत चर्चा करणार आहे. इथले काही नागरिक आहेत.
15-16 साल से यहाँ पे पोस्ट ऑफिस को रास्ता भी नहीं दिए, दुकानें बांधे, गुत्तेदार को वहाँ पे पाबंदी है। विकास यही है क्या नगर पालिका का? गाँवठान की जमीन में से पोस्ट ऑफिस, पासपोर्ट ऑफिस और टेलीफोन ऑफिस, उनको गाँवठान में से ये नगर पालिका रास्ता नहीं दी थी और उनके दुकानें 22 दुकानें तोड़ के कोर्ट का आदेश बोल के तोड़े, वो झूठा आदेश था।
वो किसने किया है? किसने किया या किसने?
ये सब नगर पालिका ने किया।
कौन नेता कौन है?
नगर पालिका के सब नेता उसमें शामिल है। ये सब ऐसे काम विकास के कर रहे। आज वो दुकानें बांध रहे थे, दुकानदार के 22 लोग पेट भर रहे थे, वो दुकानें तोड़े गई, गौठान पे की दुकानें, और इन्होंने विकास बोल के बांधने लगे। हम ऊपर दुकानें देते, नीचे लोगों को पार्किंग रखते। ये सब 16 साल से पड़ा हुआ है। ये
कौन इस बार कौन चुनकर आएगा?
इस बार अभी इसका कोई टोटल नहीं लगता, अभी कोई भी आगे।
क्या माहौल का है बीड का माहौल क्या है?
भीड़ का माहौल बहुत अच्छा है। हाँ, जिस तरह से आमदार के पीरियड में है माहौल, उसी तरह रहेगा यहाँ का माहौल।
Sandip Kshirsagar.
क्या
Sandip Kshirsagar.
पंडित
Sandip Kshirsagar आमदार है यहाँ के.
उसके आमदार क्षीरसागर के बीड जिले में ज़्यादा से ज़्यादा मेंबर चुन के आ सकते, क्योंकि बीड शहर की आवाम ये पीछे के काम नहीं करने से बहुत नाराज़ है। और आप जो है बीड के माहौल में संदीप अभी और 5 साल आ सकता, ऐसा लोगों का कहना है। आवाम में जो है आज आवाम में
क्यों संदीप क्षीरसागर क्यों चुनकर आएंगे, इसके पैनल क्यों चुनकर आए, क्या क्या है, क्या किया आप संदीप क्षीरसागर?
वो उन्होंने कुछ विकास नहीं किया था और सिर्फ विकास के नाम पे ऐसी चलाते रहे लोगों को। जो आज जो शहर में पानी की तकलीफ है लोगों को, नीले पाइपलाइन लिए, फ्लैट लिए, उनको पानी नहीं मिल रहा लोगों को। आज चल के देखो मोमिनपुरा हाल, ढगे कॉलोनी, ये हाल में हर तरफ, ये मसरत नगर, हर तरफ पाइपलाइन दे के रखे और पानी छोड़ते नहीं। आज नहीं 5 साल से ये तकलीफ दे रहे लोगों को।
नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये या वर्षीच्या निवडणुका 6 ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होतात, त्यापैकी बीड नगर परिषद महत्वाची मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, कारण क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी ही निवडणूक पाहायला मिळते. याच बीडमध्ये MIM ने देखील गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये चांगली बाजी मारली होती. यावेळेस देखील MIM रिंगणामध्ये उतरणार आहे, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये दिसणार आहे. मात्र स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर विरुद्ध अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर अशी निवडणूक पाहायला मिळते का काय, की आणखी नवीन पुढे पर्याय काय निर्माण होतोय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र बीडमधील नाली असेल, पाणी असेल किंवा लाईट असेल किंवा रस्ते असतील, अद्यापही काही भागामध्ये विकास झालेला नाही आणि आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते किंवा प्यायला पाणी मिळत नाही, अशी इथल्या नागरिकांची परिस्थिती आहे. आणि आम्हाला तात्काळ सुविधा मिळायला गेल्या पाहिजेत. आणि क्षीरसागर असो किंवा अन्य कुणी असो, विकासाकडे हे दुर्लक्ष करतात असा देखील आरोप इथल्या नागरिकांनी केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार राजा नेमकी कोणाकडे कौल देतोय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.